तर तुम्हाला आता पण कळलंच असेल की rahul gandhi यांनी निवडणूक आयोगावर वोट चोरीचा मोठा आरोप केला आहे. तर याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. देशात मोठं राजकीय वादळ उसळलंय. rahul gandhi यांनी थेट निवडणूक आयोगावर वोट चोरीचा मोठा आरोप, गंभीर आरोप केला आहे. वन मॅन वन वोट या लोकशाहीच्या मूलभूत तत्वांचा भंग झालाय असे ते म्हणतात आणि आता यावर पूर्ण देशाची चर्चा सुरू झाली आहे. बिहारमधील निवडणुकीदरम्यान एका मतदार यादीत एकशे चोवीस वर्षाच्या मिठा देवी या नावाचं प्रकरण समोर आलं. rahul gandhi म्हणाले की हे फक्त एक उदाहरण आहे आणि अशा हजारो प्रकरण देशभरात आहेत आणि त्या त्यांच्या माहितीनुसार बनावट नावे, दुप्पट मतदान आणि मतदान यादीतील त्रुटी लोकशाहीला थेट हल्ला आहे. त्यांनी याला वोट चोरी असे संबोधलं आहे आणि म्हटले आहे की अभी पिक्चर बाकी है. यावर निवडणूक आयोगाने तत्काळ प्रतिक्रिया दिली आणि rahul gandhiंना नोटीस बजावली. आयोगाने स्पष्ट केले की तुम्ही दिलेले आरोप सादर करत आहात, ते जर खरे असतील तर तुम्ही शप शपथपत्रावर सही करा. कर्नाटकचे मुख्य निवडणूक अधिकारी व इतर राज्यातील अधिकारी यांनी देखील या हे कागदपत्र मागितले आहेत. या प्रकरणात काँग्रेस आणि विरोधी पक्षाने एकत्र येऊन देशभरात आंदोलन सुरू केलं आहे आणि इंडिया ब्लॉकमधील अनेक नेते दिल्लीतील निवडणूक आयोगाच्या कार्यालयात जमले आणि काही नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. आणि विरोध विरोधी पक्षांचं म्हणणं आहे की निवडणूक आयोगाची भूमिका ही पक्षपाती आहे आणि मतदार आणि मतदाराच्या हक्काचे रक्षण करण्याऐवजी ते सत्ताधाऱ्यांच्या बाजूने काम करत आहेत. rahul gandhi यांना त्यांच्या वोट चोरी आरोपासाठी शपथपत्र I P I सही करण्याचा किंवा देशाला माफी मागण्याचा पर्याय दिला होता. पण rahul gandhi यांनी स्पष्ट सांगितले की मी आधी संसदेत संविधानावर शपथ घेतली आहे, त्यामुळे नवीन ॲफिडेविट आवश्यक नाही. ते म्हटले की taken oath inside the parliament vote vote bank politics आहे आणि काँग्रेस आणि मित्रपक्ष मतदारांमध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठी हे खोटे आरोप केले जात आहेत. काही नेत्यांनी तर rahul gandhiची तुलना सरळ ही अर्बन नक्सलाइट माइंडसेट अशी केली आहे आणि लोकशाहीला बदनाम करण्याचा आरोपही लावला आहे. याच दरम्यान सुप्रीम कोर्टाने दिल्ली एन सी आरमधील आवारा कुत्र्यांना अक्षय केंद्रात हलवण्याचे आदेश दिले आहेत आणि आदेश हा सार्वजनिक सुरक्षेसाठी असल्याचं कोर्टाने स्पष्ट केले आहे. पण rahul gandhi rahul gandhi त्यालाही विरोध दर्शवला आहे. त्यांनी सोशल मीडियावर लिहिलं की म्हणजेच असे आदेश अमानुष आहेत, दूरदृष्टी नसलेले आहेत आणि आपल्या माणुसकीवरच प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहेत. आणि आप यात पुढे काय होऊ शकतं? तर चला, आता सगळ्यांच्या नजरा निवडणूक आयोग आणि न्यायालयाच्या पुढील पावलावर आहेत. rahul gandhiंनी पुरावे गांधी पुरावे देतील का की माफी मागतील? विरोधक या मुद्द्यावर किती काळ आंदोलन चालवतील आणि सत्ताधारी पक्ष या प्रकरणाही राजकीय फायद्यात रूपांतर करेल का, हे पुढील काही दिवसात स्पष्ट कळेल. तर मित्रांनो, rahul gandhiच्या या वक्तव्यामुळे देशात राजकीय वातावरण तापलं आहे. तुमचे मत काय आहे? rahul gandhiचे वोट चोरीचा आरोप खरा आहे की खोटा आहे? आणि तुम्ही कोणत्या पार्टीला सपोर्ट करता, बीजेपी का काँग्रेस? हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हा माझा पहिला व्हिडिओ आहे, त्यामुळे क्वालिटी ॲड यामध्ये तुम्हाला शंभर टक्के काय कमतरता जाणवेल, ते इम्प्रूव्ह करण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.